राहुरी येथील बसस्थानकामध्ये इनोव्हा गाडीला एस टी बसचा धक्का लागला असं म्हणत गौरव हापसे याच्यासह इतर दोन जणांनी एस टी चालक मधुकर खेडकर यांना शिवीगाळ करत मारहाण करून त्यांचं अपहरण केल्याचा आणि सरकारी कामामध्ये अडथळा आणल्याचा गुन्हा दाखल करण्यात आला. तीन ऑक्टोबर रोजी ही घटना घडली आहे. राहुरी येथील बस स्थानकामध्ये इनोव्हा गाडीला एस टी बसचा धक्का लागला असं म्हणत गौरव हापसे याच्यासह इतर दोन जणांनी एस टी बस चालक मधुकर खेडकर यांना शिवीगाळ करत मारहाण करून त्यांचं अपहरण केल्याचा आणि सरकारी कामामध्ये अडथळा आणल्याचा गुन्हा तीन ऑक्टोबर रोजी राहुरी पोलीस स्टेशनमध्ये दाखल करण्यात आला. मधुकर हरिदास खेडकर हे एस टी महामंडळामध्ये बस चालक आहेत. तीन ऑक्टोबर रोजी सकाळी आठ वाजेच्या दरम्यान ही बस नाशिक इथून येऊन शनी शिंगणापूरकडे निघाली होती. सकाळी साडे अकरा वाजेच्या दरम्यान ही बस राहुरी बस स्थानकामध्ये उभी असताना चालक मधुकर खेडकर हे कंट्रोल रूमला माहिती देऊन शनी शिंगणापूरकडे निघाले होते. बस चालू होताच बसच्या मागे उभी असलेली इनोव्हा गाडी या गाडीमधनं गौरव अशोक हापसे हा खाली उतरला आणि बस चालक मधुकर खेडकर यांना माझ्या गाडीला बसचा धक्का लागला आहे असं म्हणत शिवीगाळ करत मारहाण केली आहे. यावेळी तिथे महामंडळाचे विलास गोसावी आणि प्रदीप गलियाल यांनी धाव घेतली आणि वाद मिटवण्याचा प्रयत्न केला. मात्र गौरव हापसे आणि त्याच्या दोन साथीदारांनी सर्वांच्या समोर बस चालक मधुकर खेडकर यांना बळजबरीनं इनोव्हा गाडीमध्ये बसवून बस स्थानकाच्या बाहेर नेलं. या प्रकरणी राहुरी पोलीस स्टेशनमध्ये बस चालक मधुकर खेडकर यांच्या फिर्यादीवरनं सरकारी कामामध्ये अडथळा आणणं आणि बस चालकाचं अपहरण केल्याचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. या प्रकरणी गौरव हापसे याला पोलिसांनी गजाआड केलाय. दरम्यान या घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक अविनाश शिळीमकर यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक जयंत शिरसाट हे करतायत. मनोज साळवे सह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी. सबस्क्राईब करा आमच्या यूट्यूब चॅनलवर आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा सर्वात पहिले आपल्या परिसरातील बातम्या बघण्यासाठी.